त्याचं नाव काय आहे? भरलं वांग. वांग माहिती आहे ना, कोणाला आवडत नाही, बरोबर ना? सगळ्याला वांग आवडतं का नाही? पण माझं वांग कसं आहे? भरलं वांग. आमचं सरकार आमचं अठरा चार दोन हजारला भेटलं साडेबारा वाजता आणि चिटणीस साहेबांनी आशीर्वाद दिला तांदूळ मस्तकावर टाकून. अठरा चार दोन हजारला सरकार भेटलं. पंचवीस वर्ष झालं. रौप्य महोत्सवाकडे आमची बी ग्रंथ महोत्सवासारखी वाटचाल चालली. पुढल्या वर्षी रौप्य महोत्सव आहे. आणि सांगितलं मग अशी पोरे साहेबांनी की पहिले कोण होते? आम्हीच होतो सर, फाउंडर आहे. मला अभिमान आहे. महाराष्ट्रात मी कुठं गेलो तरी सांगतो, कथाकथनाच्या प्रवासामध्ये माझ्या पायाभरणीला आणि व्यासपीठ देण्यामध्ये सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवाचं हे योगदान मी आहे तोपर्यंतही सांगणार आणि नंतरही लिहून ठेवणार आहे. ते व्यासपीठ मिळाले, आपण भरल्या वागड. आमचं सरकार घरी गेल्यानंतर जेवाय वाढायचं, अहो, भरलेलं ताट असं वाढाय बिडायची, पदर काढायची, वारा बिरा घालायची आणि पदर दातात धरून चावायची आणि मला म्हणायची, धनी स्वयंपाक कसा झालाय? मी म्हणायचो वाढ, लय मिजास करू नको. आठ पंधरा दिवस असंच गेलं, तीन वार झालं, महिना झालं. आमच्या सरकारचं एकच स्वयंपाक कसा झालाय म्हणून ती विचारायची आणि मला काय चांगलं म्हणता येत नव्हती. ती म्हणली मला पैठणी नको, मिरवाई नको, फिरवाई नको, सोनं नको, नाणं नको, काही नको, अहो कारभारी फक्त स्वयंपाक चांगला झालाय म्हणा. मी म्हणायचो गप, मी जास्त नको करू, वाढ. असं करता करता लेकरांनो एकशे ऐंशी दिवस झालं, सहा महिनं भरलं. सरकार सकाळी सकाळी उठलं. सरकार म्हणलं आज जर संध्याकाळी आल्या आल्या तुम्ही चांगलं नाही म्हटला तर माहेरलाच जाते. मी म्हटलं इतक्या लवकर देव पावतो. वांग सुरू झालं. अहो इतक्या कमी वयात पोरांना मराठी कळतं. मी मनातले मनात म्हणलं इतक्या लवकर देव पावतो का? त्यांनी डबा बिबा करून दिला. आणि पोरांनो काय झालतं, या सहा महिन्यामध्ये आमच्या सरकारमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. सोसाट्याचा वारा सुटायचा, इजा कडकडायच्या आणि साताऱ्याची माणसं बारामतीला आणि फलटणला यायची. प्रदीपचे आमचे तिकडं आले फलटणला आणि मला म्हटले सर काय प्रकरण कुठवर आलेलं? मग तुम्हाला कसं कळलं? नाही म्हणले कळतं सर. मी म्हणलं आमच्याकडचं म्हणलं आत्ताच काय झालंय, म्हटलं सगळं व्यवस्थित झालंय. मी म्हणलं तुमच्याकडची कशी काय परिस्थिती? मला हळूच म्हणले आत्ताच आमच्याकडलं बी आभाळ निवाळले. बरं म्हणलं असू द्या. त्यांना चहा पाजला, नाश्ता दिला, गाडीत बसावलं आणि पोरांना आमचं सरकार म्हटलं आज घरी आले आल्या जर चांगलं नाही म्हटलं तर मी माहेरालाच जाते. वर्गात गेलो, शिकवाय लागलो, शिकवाय काय मूड लागाना. पोरगं म्हणली सर काय बिघडलंय का? म्हणलं काहीच बिघडलं नाही. जेवाय लागलो, डब्यात भाजी नव्हती तरी मी नुसती चपाती त्या भाजीला लावून खात होतो. गणिताचे शिक्षक म्हटले सर सूत्र चुकतंय.
म्हणलं सूत्र नाही चुकत. म्हणली भाजीच नाही खाताय कशाला, तुम्ही बघताय कशाला डब्याला? म्हणलं दुसऱ्याच्या डब्यात बघू नाही म्हटलं, मी भाजी खाईल नाही तर चपाती खाईल. त्यांनी माझ्याकडे बघितलंच नाही. बारा वाजल्या मला काय घराकडे जावं वाटत नव्हतं. मला काय फक्त आमच्या सरकारची काय अपेक्षा होती, स्वयंपाक चांगलं झाल्यावर काय म्हणा चांगलं म्हणा, आणि मला काय ते म्हणता येत नव्हतं. फलटणच्या राम मंदिरापाशी बसून कर्मधर्म संयोगाने प्रदीपजी कांबळेंची गाठ पडली, कामानिमित्त आले होते. मला बघितल्या बघितल्या म्हणले मास्तर चेहरा पाडलाय. हो म्हणले काय अडचण? म्हणले काहीच अडचण नाही. पण म्हणले मग कुठवर प्रकरण आलंय? त्यांना म्हणलं आशाने असं आलंय. काय राव सर, दोन दोन तास व्याख्यान कथाकथन करताय महाराष्ट्रामध्ये आणि आज घरी गेल्या गेल्या चांगलं म्हणा. मी म्हटले भांडणं, ते म्हटले मिटली म्हणून समजा. मी म्हटलं कशावनं? प्रदीपजी म्हणले स्वानुभव. रामा म्हणलं चांगलाच माणूस धाडला. एकमेकाला भेटलो, चहा घेतलं आणि म्हणलं कसं चांगलं भांडणं मिटली म्हणून समजा, कशावनं? स्वानुभव. कधी नाही त्या आनंदात पोरांनो सहा महिन्याची भांडणं मिटवायची होती, गुदगुल्या होत होत्या, हसा येत होतं. तसंच फुलांच्या बाजारात गेलो, कधी नाही ते उमाल्याला गजरा घेतला. गजरीवाली म्हटलीच मास्तर घरीच का? आईला म्हणलं वस्तू बदलल्यावर माणसं बदलतात का, माणसं बदलल्यावर वस्तू बदलतात? म्हणलं मावशे का संशय नाही? म्हणले कधी नाही ती गिरायक आलंय म्हणून सोनू. म्हणलं माझ्या मावशी भरवसा हाय तुझ्या भरवसा, पण नीट घरी जा. डिकीत गजरा टाकला, गाडीला किक मारली, वाऱ्याव केस अशी मोकळी होत होती, अंगात नुसत्या गुदगुल्या होत होत्या. आता घरी गेल्यावर काय म्हणायचं होतं? फक्त चांगलं भांडणं मिटली म्हणून कशावनं? स्वान. वाव, दुसऱ्याचं वांग किती चवीने लेकरं खात्यात. अरे निरा नदी गेली, सांगवी आली, अहिल्यानगर आलं, चिचखाली गाडी लावली, एका हातात गजरा दुसऱ्या हातात पिशवी, नुसता आनंद झाला होता. गेल्या गेल्या दरवाजाची बेल वाजवली, सरकारने दरवाजा उघडला. मी हसलो. आई शपथ तिने मला बाहेर ठेवून दरवाजा लावला. म्हणले आपलं नाही. महिला म्हणलं अवघडच झालं, म्हणलं कधीतरी हसत घरी जा. आपलं नाही म्हणले. मी छातीवर हात ठेवला, म्हणलं तर अवघडच झालं. माझ्याकडं कागदपत्र होती, I card होतं, पॅन कार्ड होतं, आधार कार्ड होतं, सगळी कागदपत्राच्या झेरॉक्स होत्या. दाराच्या फटीतनं आत टाकल्या. सरकारनं आत एक समिती नेमली आणि तिने ठरवलं बाहेरचं कागदाच्या द्वारे का व्हायना पण आपलंच आहे. तिने दरवाजा उघडला, आई शपथ ती हसली, पण मी नाही हसलो. पहिला अनुभव. सरकारने हातात हात दिला, बरं वाटलं. खसकीने वडला, त्याच्यावरनं बरं वाटलं. आणि असं जोरात वडलं आणि दिला ना हात सोडून.
पन्नास किलोचं बेताडाव, कपाळाला बेताड, गोंडस टिंगूळ, तळपायच्या मस्तकाला तुझ्या, एवढ्यात प्रदीप सर दिसलं. कसं चांगलं बांधणं मिटली म्हण समजा, कशावनं स्वानुभव. राग आवाळला राव, गिळला, अक्षरशः राग गिळला. कापडं बदलली, लुंग लावली, खांद्यावर टावेल टाकला, बाथरूम मध्ये गेलं, हातपाय खंगाळलं. आमचं बाथरूम देखणं, पुढली भीत फुगलेली, मागली पडलेली, कडी उचलल्यावर फळी उचकाटायची, पत्र्यातनं चंद्र दिसायचा आणि फरशीतनं पृथ्वी दिसायची. ह्या देखण्या बाथरूम मध्ये आम्ही गेलो. ग्रामपंचायतीचं कनेक्शन तुटी आहे तर नळ नाही, नळ आहे तर बादली नाही, बादली आहे तर बोर्ड नाही, मग आहे तर दांडा नाही. कसं तरी हातपाय खंगाळलं आणि बाहेर आलो. काय माझ्या जेवणाचा थाट लेकरांनो, बसाय पाट, टेकाय पाट, पुढं पाट, त्याच्यावर भरलेलं ताट, काढलेल्या रांगोळी, वाहिलेली फुलं, लावलेल्या उदबत्त्या. क्षणभर मी भिताडाकडं बघितलं, म्हणलं म्हाळाचा महिना आहे का पुण्यतिथी? नाही, म्हणलं दहा जानेवारीचं आहे, गपगीळ. उजवा पाय टाकला पाटावर, मांडी घातली, तांब्यातलं पाणी काढलं, ताटाभोवती फिरावलं, ताटाला नमस्कार केला, चार चरणाचा श्लोक घेतला, वदनी कवळे घेता, सरकार गच्च. मी आपलं श्लोक बी घेतला, नुसत्या गुदगुल्या होत होत्या. प्रदीप सर म्हणले होते कसं भांडणं मिटली म्हणून कशावनं स्वान. वा वा, धन्य तुमच्या मात्या पित्यांची, खूप धन्य धन्य धन्य. मांडी घातली तर पाणी बिणी फिरवलं, काय जेवणाचा थाट लेकरांनो केलता. भोरचा हातसडीचा इंद्रायणी तांदूळ वाटीत दाबून दाबून भरून महादेवाची पिंड, दही नव्हतं म्हणून तुरीच्या डाळीचं वरण, बेल नव्हतं म्हणून कडीपत्त्याचा बळी, आणि कॉलिस्टर वाढल म्हणून एवढंच तूप, सुरीनी चिरलेली त्रिकोणी चपाती, नुकतंच मोड आलेली मटकी, इकडं सारा कडबा, कुरडया, पापड, भजी, लोणचं, कोसंबीर, मीठ, आणि वाटीत उभा आडवं चिरलेलं वांग. शेंगदाणा बघतोय, तेल पोहतोय, कडीपत्ता, तोंडाला पाणी सुटलं. मागचा पुढचा विचार केला नाही, चपातीचा तुकडा मोडला आणि वांग्याच्या गाबाटीला लावला, नरड्यात घास गेल्यावर आतनावा झाला. वा काय चांगलं वांग. एक नाही, दोन नाही, तीन नाही. आईला म्हणलं सांगणारं चुकलं का ऐकणारं चुकलं? पुन्हा चपातीचा तुकडा, वांग्याची गाबाटी, नरड्यात घास, वा काय चांगलं वांग. भरल्या आबाळगत नुसतं सरकार माझ्याकडं डोळं फासफरून बघायला लागलं. बांधलेली मग जशी मेक मोडून माराव तसं झालेली होती. मी म्हशीचं म्हणतोय पोरींनो, मला नाही वाटत पोरी आता संध्याकाळी झोपतील म्हणून.
काय बी कळतंय पोरीला बाबा, आम्ही म्हशीचं म्हणतोय. लेकरांना कळलं, उशिरा का व्हायना कळलं. हे म्हटलं चपातीचा तुकडा मोडला आणि ती सरकार माझ्याकडे बघायचं आणि एकच वांग संपलं की पातीला पळीन वांगण वाटेन दानका. बर बाजाराचा स्टॅमिना तरी किती? पाच वांगी दियाटा सकाट व्याधी मूळ असताना. तुला खरंच नमस्कार. हे सर, खरंच अशी पोरं पाहिजे. सर नमस्ते. व्याधी मूळ असताना भादरांनी चांगल्या शब्दासाठी पाच वांगी संपवली. घासागणीस वा काय चांगलं वांग झालंय. एक नाही दोन नाही असा आबाळ भरून आल्यागत सरकारचं पातीलं पळीन वाटीन वांगण दणका. शेवटी पातिल्यातली वांगी संपली. सरकार उठलं, पदर खावला, बांगड्या माग वाढल्या, पातिल्यात पळी गुतावली आणि ईच कडकडाव तसं सरकार कडाडलं. जाळ झाला माझ्या संसाराचा. पंचवीस वर्ष स्वयंपाक केलं तर कौतुक नाही, आणि शेजारणीनी भाजी दिल्यावर बरं म्हणली कौतुक चाललंय. अरे भरलं वांग. मला वाटतंय सर हेच कथाकथनाचं यश असतं. आपण आपल्याला विसरून दिलखुलास ज्यावेळेला दाद देतो त्यावेळेला समजायचं अजूनही नाही, अजून पंचवीस वर्ष नाही, जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत कथाकथनाला आणि मराठीला धक्का लागणार नाही. पुनश्च एकदा सगळ्यांना गोड गोड शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आमचे अमित कुमार शेलार आहेत, खास कार्यकारी अभियंता दिनकर सोनवलकर साहेब साहेब या ठिकाणी आलेले आहेत. माझा पुतण्या तुकाराम कोकरे पहिलवान आलेला आहे, तो म्हणजे वाटत हे सगळे आलेले आहेत. आणि लेकरांनो तुम्हाला एकच सांगू का, खरंच रे पोरांनो, करिअर करायला कथाकथन हा चांगला मार्ग आहे. फक्त निरीक्षण करा, चांगली दृष्टी ठेवा, वाचन ठेवा, शब्द साठा वाढवा. मला याच व्यासपीठावर यांनी थाप टाकली होते आमचे ग्रंथ मित्र आदरणीय शिवाजीराव चव्हाण आणि चिटणीस साहेब होते, यशवंत पाटणे होते, लांडगे साहेब होते, सगळे होते. आणि म्हणले लेकरा तू काय मागं बघू नको. मी खरंच मागं बघितलं नाही, अनेक चढ उतार पाहिले, पण मी अभिमानाने सांगतो त्याला चिटणीस साहेब साक्षीला आहेत. चार अखिल भारतीय कथाकथनाची निमंत्रणं मी पूर्ण केलेली आहेत. दिल्लीपर्यंत कर्नाटक, बेळगाव, पंजाब झालेला आहे. महाराष्ट्रातला एक तालुका आणि जिल्हा माझ्याकडून सुटलेला नाही. मी अभिमानाने सांगत नाही, पण मला अभिमान याचा आहे की मी शंकर पाटील, दमा मिरासदार, व्यंकटेश माडगुळकर, आणि गजानन दिनकर माडगुळकर त्याचे सूत्रसंचालन करत होते. ते अगदी वामन ओहोळ असतील, आप्पासाहेब खोत असतील, ते अगदी बाबा कदम असतील, एखादं नाव राहिलं तरी चालेल. मला सर त्यांच्या एवढं मोठा होता आलं नाही, पण मला अभिमान वाटतो मी त्या वाटेचा वारकरी निश्चित झालो, याचं मला खूप खूप बरं वाटतं. तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. आणि लेकरांना पुढल्या वर्षी रौप्य महोत्सवाला आपण जोरात भेटूया आणि तुम्ही नवनवीन कथा घेऊन या. तुमचं स्वागत. आणि इथल्या सगळ्या शिक्षकांचा माझी नम्र विनंती आहे, आपण आपलं कर्म चांगलं करा, रिटायर झाल्यानंतर एकही गोळी लागणार नाही. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. सरांनी एक मगाशी अर्धा तासापासून जवळजवळ तुम्हाला सगळ्यांना.